गुजरात राज्यातून महाराष्ट्रात अवैधरित्या म्हैस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर Navapur पोलिसांची धडक कारवाई. एकाच आठवड्यात 6 वाहनांवर कारवाई करत 70हून अधिक म्हशी व पिलांची सुटका. गुजरात राज्यातून महाराष्ट्रात अवैधरित्या व अमानुष पद्धतीने म्हशींची वाहतूक करणाऱ्या वाहनांविरोधात Navapur पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. गेल्या एक आठवड्याच्या कालावधीत Navapur पोलिसांनी 6 वाहनांवर कारवाई करत जवळपास 70 म्हशी व त्यांच्या पिलांची सुटका केली आहे. या कारवाईमुळे प्राण्यांवरील क्रूरतेविरोधात पोलिसांची ठाम भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री गुजरात राज्यातील भरूच येथून धुळे जिल्ह्याच्या दिशेने जाणाऱ्या 2 वाहनांची Navapur पोलिसांनी तपासणी केली. वाहन क्रमांक GJ 09 Z 5696 आणि GJ 16 X 9381 या वाहनांमध्ये अवैधरित्या म्हशी आणि त्यांच्या पिलांची वाहतूक केली जात असल्याचे आढळून आले. तपासणी दरम्यान प्रत्येक वाहनामध्ये सुमारे 9 म्हशी तसेच 5 बछडे आढळून आले. तात्काळ दोन्ही वाहने Navapur पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली व पंचनामा करून संबंधित वाहनांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वीही गेल्या आठवड्यात अशाच प्रकारे 4 वाहनांची तपासणी करण्यात आली होती. त्या वाहनांमध्येही अवैधरित्या म्हशींची वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्यावरही तात्काळ कारवाई करण्यात आली आहे. सुटका करण्यात आलेल्या म्हशी व पिलांना धुळे येथील पांजरापोळ येथे सुरक्षितरित्या रवानगी करण्यात आली आहे. एकूणच Navapur पोलिसांच्या या धडक कारवाईत जवळपास 70 म्हशी व त्यांच्या पिलांची सुटका करण्यात आली असून प्राण्यांवरील क्रूरतेविरोधात कठोर पावले उचलल्याबद्दल Navapur पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत दोषींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.
मैं हेमंत महेंद्र शर्मा बजरंग चौक में रहता हूँ। हम यहाँ पुलिस स्टेशन के पास रोज़ घूमने आते हैं खाना खाने के बाद रात को। तो आज हमने घूमने आने के बाद ऐसा देखा कि पुलिस ने 2 ट्रक पकड़ के लाई। उसमें हर एक ट्रक में 9 भैंस और उनके 5 बछड़े, दूसरी ट्रक में भी वैसे ही 9 भैंस और 5 बछड़े ऐसे पकड़ के कार्रवाई की। इससे 2-4 दिन पहले भी ऐसी ही कार्रवाई 4 ट्रक पकड़ के पुलिस ने, Navapur पुलिस ने की थी और उनको धुलिया पांजरापोल में जमा किया। इस कार्रवाई का हम बहुत प्रशंसा करते हैं, अच्छी कार्रवाई कर रहे हैं पुलिस वाले, आगे भी ऐसी कार्रवाई करें। ये सारी ट्रकें गुजरात से आ रही है और इधर धुलिया मालेगांव साइड पे जा रही है।